शेतकऱ्यांचा प्रमुख सण म्हणून ओळखला जाणारा बैलपोळा पिंपळगाव बहुला येथे मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना रंगीबेरंगी शिरपेच, गळ्यात फुलांचे गजरे, पायांवर पैंजण व सुंदर सजावटीचे अलंकार लावून सजवलं. सकाळी बैलांना औषधी वनस्पतीचं स्नान घालून त्यांना तेल व उटणं लावण्यात आलं. त्यानंतर हनुमान मंदिर येथे नेऊन बैलांना सलामी देण्यात आली. गावातून निघालेल्या मिरवणुकीत शेतकरी आणि युवकांनी डीजेच्या तालावर बैलांसोबत नृत्य करून वातावरण रंगवलं. महिलांनी पारंपरिक पोशाख परिधान करून पूजा अर्चा केली, तर लहान मुलांनी देखील विविध पारंपरिक खेळात सहभाग घेतला. पूजाविधीनंतर बैलांना तूप आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी बैलांच्या शर्यतीत व खेळांचे आयोजन करून कार्यक्रम रंगतदार केला. शेतीकामात बैलांचं स्थान अमूल्य असलं तरी आधुनिक यंत्रसामग्रीच्या वापरामुळं बैलांची संख्या दिवसेंदिवस घटत आहे. ट्रॅक्टर आणि विविध आधुनिक साधनांच्या उपलब्धतेमुळे शेतीकामासाठी बैलांची गरज कमी झाली आहे. त्यामुळे पूर्वीप्रमाणे शेतात बैल दिसणे दुर्मिळ झाले असले तरी बैलपोळ्याच्या निमित्तानं शेतकरी आपल्या जोडीदार प्राण्याबद्दलची आपुलकी व्यक्त करतात आणि पारंपरिक संस्कृतीला जिवंत ठेवतात. गावकऱ्यांच्या उत्साही सहभागामुळे पिंपळगाव बहुला येथे यंदाचा बैलपोळा हा सण केवळ धार्मिक विधीपुरता मर्यादित न राहता एकात्मतेचा, परंपरेचा आणि उत्साहात मोठा सोहळा ठरला.